मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सुंदर असा मुंबई गोवा हायवे टच एक plot पाहण्यासाठी. व्यावसायिकदृष्ट्या अत्यंत उपयुक्त असा plot या ठिकाणी ठरणार आहे. या पूर्ण शेतजमिनीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला सहजरित्या घर बसल्या पाहता येणार आहे. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला या ठिकाणी रेग्युलर मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात मुंबई गोवा हायवे टच सुंदर अशी शेतजमीन पाहण्यासाठी. आजच्या आपल्या पूर्ण शेतजमिनीचं क्षेत्रफळ हे 14 गुंठे असून पूर्ण मोठाच्या मोठा फ्रंटेज आणि मैदान plot या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला कोकणात जर हायवे टच एखादं छोटं हॉटेल टाकायचं असेल किंवा इतर कोणताही व्यवसाय करायचा असेल तर नक्कीच हा plot तुमच्या कामाचा आहे. पूर्ण मोठाच्या मोठा फ्रंटेज आणि सरळ रोडला फ्रंटेज या ठिकाणी तुम्हाला plot ला मिळणार आहे. मित्रांनो, मुंबई गोवा हायवे या हायवेचं चौपदरीकरणाचं काम या ठिकाणी पूर्ण झालं आहे आणि गोवा साईडला जाताना हा आपला plot तुम्हाला मिळणार आहे. सुंदर असा plot आहे आणि लोकेशनही सुंदर आहे. या ठिकाणी तुम्ही एखादा ढाबा खोलू शकता, एखादं रेस्टॉरंट खोलू शकता. असा हा plot आहे. नक्कीच तुमच्या कामाचा plot हा ठरणार आहे. 14 गुंठे, तोही आयतकृती plot आहे, म्हणजेच फ्रंटेज त्याला मोठाच्या मोठा या ठिकाणी मिळणार आहे. पलीकडच्या झाडापासून तो पूर्ण ह्या साईडला एक डांब लावलेला आहे, या डांबापर्यंत फ्रंटेज आहे. साधारणतः हे फ्रंटेज 200 ते 225 फूट या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. सुंदर असा plot आणि तोही तुम्हाला या ठिकाणी पूर्ण सपाट मैदान plot मिळणार आहे. मालकाने या ठिकाणी हा plot मोजून याच्या हद्दी कायम करून हा plot ठेवलेला आहे. तर नक्कीच हा plot सुंदर आहे आणि कामाचा आहे. तुम्हाला हा plot लांजा शहरात जवळपास हा मिळणार आहे आणि तुम्ही रोडला वर्दळ पाहिलात तर या ठिकाणी भरपूर वर्दळ ह्या रोडला असते. मुख्य Mumbai Goa highway, national highway touch ही सुंदर अशी प्रॉपर्टी, तीही पूर्ण मातीची आणि मैदान सपाट भाग असणारी शेतजमीन या ठिकाणी तुम्हाला मिळत आहे. मोठाच्या मोठा फ्रंटेज, ज्याचा उपयोग तुम्ही व्यावसायिकदृष्ट्या नक्कीच करू शकता असा हा plot. आणि मित्रांनो, ह्याचे कागदपत्र तुम्हाला जर ह्याचे कागदपत्राची माहिती पाहिजे असेल तर पूर्ण टायटल क्लिअर ही शेतजमीन आहे. रिसेल plot आहे, सिंगल ओनर हा plot आहे. स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी ही जमीन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. लाईट कनेक्शन या ठिकाणी उपलब्ध आहे. तुम्ही plot मध्ये विहीर केल्यास, बोरवेल केल्यास तुम्हाला भरपूर पाणी या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. तर नक्कीच तुम्ही कोकणात जर व्यवसायासाठी plot शोधत असाल, मुंबई गोवा हायवे टच तुम्हाला मोठा फ्रंटेज असणारी शेतजमीन पाहिजे असेल तर नक्कीच या plot ला तुम्ही भेट देऊ शकता. अशी सुंदर ही शेतजमीन या ठिकाणी उपलब्ध झाली आहे.
लांजा ही तालुक्याची बाजारपेठ असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला शैक्षणिक सुविधा, वैद्यकीय सुविधा असतील, आठवडा बाजार असेल किंवा इतर बँकिंग सुविधा असतील, सर्वच्या सर्व सुविधा या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या आपल्या plot ची किंमत या ठिकाणी मालकाने प्रति गुंठा 4.5 लाख रुपये सांगितला आहे. तर नक्कीच छोटा plot आहे, 14 गुंठेचा plot, 4.5 लाख रुपये प्रति गुंठे या दराने या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास लवकरात लवकर या plot ला तुम्ही भेट देऊ शकता. तसे मित्रांनो, konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन सुंदर प्रॉपर्टीज आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील आणि परचेसही करता येतील. konkanighar या चॅनलच्या माध्यमातून पूर्ण व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी कुठल्याही प्रकारची कोणतीही अडचण खरेदी करताना येत नाही, तशी तुमची कुठल्याही प्रकारची कोणतीही फसवणूक या ठिकाणी होणार नाही, याची पूर्ण काळजी आम्ही या ठिकाणी घेत असतो. तर नक्कीच ह्या plot ला तुम्ही भेट देऊ शकता. अशी आजची आपली प्रॉपर्टी या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशी सुंदर नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर, konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद.